खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
श्री रेवणसिद्धदेवाचा प्रगट दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न. खानापूर तालुक्यातील रेणावी येथील श्री रेवणसिद्धदेवाचा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवाची पालखी मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी आठ वाजता रेणावीतून शिखर शिंगणापूरकडे प्रस्थान केले. त्यानंतर रात्री रेवणसिद्ध मंदिरात परत आगमन झालं. बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री रेवणसिद्ध देवाच्या प्रकट दिनानिमित्तानं पहाटे तीन ते पाच या वेळेत महापूजा व रुद्र अभिषेक, पहाटे पाच ते सहा या वेळेत होम हवन, सकाळी साडेसात ते आठ या वेळेत श्री रेवणसिद्धांची आरती, सकाळी नऊ ते साडे अकरा या वेळेत रामकथानकार हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचं कीर्तन झाले. त्यानंतर सकाळी साडे अकरा वाजता करवीर पीठ कोल्हापूरचे श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्या नरसिंह भारती शंकराचार्य यांचे आशीर्वचन. दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर श्रींची महाआरती झाली. सायंकाळी पाच ते सात या वेळेत धामणी येथील पांडुरंग वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं हरिपाठाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर रेणावी जिल्हा परिषद मराठी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना श्री रेवणसिद्ध देवदेवस्थान ट्रस्ट, पत्रकार हजरा तांबोळी पवार आणि संदेश कुमार शेटे यांच्या वतीनं बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजल्यानंतर भाविकांसाठी ढवळेश्वरचे युवा उद्योजक महेंद्र शेठ शिंदे, वासुंबेचे युवा उद्योजक प्रमोद शेठ पवार, प्रदीप पाटील, सयाजी मुळीक, सुरेश हसबे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. तर महाप्रसादानंतर तसेच दुपारी साडेबारा ते तीन या वेळेत भजन आणि भावगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.